नमस्कार. सर्वप्रथम हा व्हिडिओ बघणाऱ्या आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे Maungiri Krushi deepak या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये बनकर पाटील परिवार आणि मौनगिरी कृषी उद्योग समूह तसेच जगदाळे पाटील परिवार यांच्या वतीनं आम्ही सहर्ष स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ आपण आवर्जून या ठिकाणी जो बनवत आहोत ते आज 45 दिवसाचं रोप झालेलं आहे आणि 23 सप्टेंबर रोजी टाकलेलं हे रोप येत्या 23 तारखेला बरोबर 2 महिन्याचं होत आहे. आणि हे रोप लागवडीसाठी शेजारीच 5 ते 6 एकर क्षेत्र आपण लागवडीसाठी तयार करून ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी 3 पायले टाकलेले ह्या रोपामध्ये एकंदरीत आमचा प्राथमिक अंदाज जो आहे का एक 5, 5.5, 6 एकर क्षेत्र लागेल अशी परिस्थिती आहे. आणि रोपाची परिस्थिती, रोपाची जोमदार वाढ असेल, रोपाची काडी असेल, रोपाला पातीची संख्या असेल, जारवा असेल, आपण ह्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी बघू शकता. तर आपल्याबरोबर ह्या शेतीचे मालक, या शेतीचे सर्वेसर्वा श्री बाळासाहेब नामदेवराव बनकर या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच त्यांचे चिरंजीव विनोद बाळासाहेब बनकर आणि त्यांचे सहकारी जगदाळे साहेब या ठिकाणी हा व्हिडिओ बनवण्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आहे. तर ज्या रोपात आपण आत्ता उभे आहोत, हे जे रोप आहे हे राही सीडचं रोप आहे. 6 किलो राही सीड्स आणि शेजारी बेलाचं 6 किलो, असं एकंदरीत 12 किलो म्हणजे 3 पायल्या रोप, 1.5 पायल्या राहीचं आणि 1.5 पायल्या बेला सीडचं रोप या ठिकाणी पुढील 10 ते 15 दिवसामध्ये लागवडीस तयार होत आहे. आता ह्या रोपाची जर पार्श्वभूमी बघितली, ह्या रोपाने सरासरी 3 पाऊस खाल्लेले आहे. आणि हे जे रान आहे ब्राह्मणगाव किंवा रवंदा पंचक्रोशीतील सर्वात जाड क्षेत्र म्हणून ज्या ठिकाणी आपण उभे आहोत, सर्वात जाड रान हे आहे. परंतु ह्या शेतकरी बांधवांनी ज्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी रोप टाकायचं होतं, जिथं आपण माथ्यावरचं रान म्हणतो, या माथ्यावरच्या रानाची निवड केली आणि या ठिकाणी हे रोप टाकलं. हे रोप टाकण्यापूर्वी किंवा रोप टाकल्यानंतर पाणी देण्यापूर्वी यांनी या ठिकाणी जिप्समचा वापर केला, यारकरचा वापर केला, 14-35-14 आणि त्याबरोबर अपूर्वम या खताचा आवर्जून वापर या ठिकाणी झालेला आहे. तसेच 3 फवारण्या आणि 1 चिमटणी अशा पद्धतीनं याचं फवारणीचं आणि आंतरमशागतीचं काम आतापर्यंत या ठिकाणी झालेलं आहे. एकंदरीत जर पावसाची आणि उन्हाची जी मधली परिस्थिती होती ती पाहता या ठिकाणी आम्ही या ठिकाणी तणनाशकाचा वापर केलेला नाही.
आणि ह्या सगळ्या पावसाची परिस्थितीमध्ये जे ऊन वाढलेलं होतं, ह्या उन्हाच्या परिस्थितीमध्ये आपण सर्वांच्या वतीनं त्यांना एक शुभेच्छा देऊ का जेणेकरून त्या रोपाची निगा त्यांनी योग्य पद्धतीनं ठेवली आणि हे रोप पुढील 8-10 दिवसामध्ये लागवडीस तयार होत आहे. एक फरक या ठिकाणी आपल्याला आवर्जून दिसत आहे का शेजारी त्यांनी जे थोडंसं एक 15 दिवस लेट टाकलेलं जे रोप आहे ते रेन पाईपवरती टाकलेलं रोप आहे आणि हे जे रोप आहे 8 गण या ठिकाणी त्यांनी 8 गणाचं जे मोठं स्प्रिंकलर आहे त्याच्यावरती हे टाकलेलं रोप आहे. कुठेही रोपाला करपा नाही, पीळ नाही किंवा कूज नाही, अशी कुठलीही लक्षणे या ठिकाणी दिसत नाही. तर मी विनोद भाऊ यांना विनंती करतो की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हा व्हिडिओ ऐकणाऱ्या आपल्या शेतकरी बांधवांना आपण थोडंसं मार्गदर्शन करावं.
माझं नाव विनोद बाळासाहेब बनकर. मी इथं 3 पायल्या कांद्याचं रोप टाकलं, 1.5 पायली बेला, 1.5 पायली राई आणि त्याचं सर्व प्रकारचं मार्गदर्शन मला दीपक भाऊंनी केलं आणि खताचा योग्य वापर, वेळोवेळी औषधाचा उपयोग हे वेळोवेळी ते आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करतात. त्याच्यामुळं खताची मात्रा वगैरे सगळा अनुभव ते योग्य पद्धतीनं शिकवतात आम्हाला, जेणेकरून आम्हाला शेती करण्यासाठी चालना मिळते. आता इथं रोप टाकायच्या अगोदर तणनाशक बरेच जण म्हणतात की मकाच्या जागी तणनाशक मारलं तर रोप येत नाही. इथं तणनाशक फवारलेलं राणे मकाच्या ह्याच्यात, तरीही रोप उत्तम प्रकारे आलं, कारण त्याला योग्य ट्रीटमेंट झाली, योग्य खादी झाल्या, योग्य फवारण्या झाल्या, त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारची अडचण रोपाला आली नाही. 3 मोठे पाऊस घेऊन सुद्धा, पुराचं पाणी वाहून सुद्धा रोप एकदम व्यवस्थितपणे इथं उभं आहे. आज जवळजवळ 1.75 महिन्याचं हे रोप झालेलं आहे. 8 एक दिवसानंतर हे रोप लागवडीस आहे आणि आमची लागवड करण्यासाठी आम्ही रान शेत तयारही केलं आहे. आज याच्यासोबतचे रोप बघता इथं पंचकृषीत कोणाचेही रोप लागवडीसाठी नाही आहे. जे आपण आज बेसिक खतं वापरले, औषधं मारलेले, याचा निश्चित फायदा आम्हाला इथं झालेला आहे.
निश्चितच आपण सांगितलं की या ठिकाणी आपण मका केलेली होती आणि मक्यामध्ये तणनाशकाचा वापर केलेला होता आणि निश्चितच त्याचा सुद्धा पिकाच्या वाढीवर दुष्परिणाम होत असतो. परंतु एक दोन झालेले सुरुवातीचे मोठे पाऊस याच्यामुळे काही प्रमाणात जमीन वाश झाली आणि आपण सुरुवातीपासूनच सावध होतो की तणनाशक वापरलेलं असल्यामुळे जमिनीची ऑर्गॅनिक कार्बन लेवल आपल्याला कशी वाढवता येईल हे अनुषंगाने आपण जिप्समचा वापर केला, स्टेनचा अपूर्वमचा वापर केला, गुगलीचा वापर केला, यार्करचा वापर केला आणि निश्चितच त्याचं यश आणि पुढील 3 फवारण्या आणि यांनी रोपामध्ये वेळच्या वेळी केलेलं तण नियंत्रण म्हणजे 2 वेळेस या रोपाच्या चिमटण्या झालेल्या आहे आणि याचं यश आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. 3 पायली राना, 3 पायली रोपामध्ये या ठिकाणी 5.5 एकराच्या आसपास क्षेत्र लागल अशी आम्हाला गॅरंटी आहे. आणि या ऊसाच्या पलीकडून त्यांचं रानही लागवडीस तयार झालेलं आहे. तसेच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे. बऱ्याच ठिकाणी आता हा आपला गंगामाईचा पट्टा असेल किंवा हा काही भाग असेल तो हे जाड रानं आहे. या ठिकाणी रानं तयार करताना नांगरटी केल्यानंतर ओल्यात जर रोटरी मारली तर रानं तळी धरू शकतात आणि त्याचा निश्चित परिणाम पिकाची मुळी न चालण्यावर होऊ शकतो. तर थोडेसे काही गोष्टी आपल्याला काळजीपूर्वक करायच्या आहे. आम्ही परवा आमच्या स्टेटसवरती एक 4 फाळाच्या नांगराचा एक व्हिडिओ ठेवलेला होता. तर त्याच्या माध्यमातून जर आपण मशागती जर केल्या आणि मोठे जे नांगर असतात त्यांनी चिपाटी निघून त्याच्यावर जर रोटरी झाली तर रान तळी धरू शकतो. ते जे आऊत आपण परवा स्टेटसला ठेवलं तसे या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण ते आऊत आता दाखवू. त्याच्या मार्फत जर नांगरट जर केली आणि नंतर 7-8 दिवस रान जे किंवा 5-6 दिवस रान शेकून जर रोटरी जर मारला तर निश्चितच काही प्रमाणात तो प्रादुर्भाव कमी होऊ शकतो असा एक अंदाज आम्हाला वाटतो. कारण रानाने तळी धरणे, नंतर पिकाच्या मुळ्यात थांबणे ही सुद्धा एक फार मोठी गहन समस्या ह्या वर्षी रानं ओली निघत असल्यामुळे येणार आहे.